भोई समाज मंडळाची निवेदनाद्वारे मागणी. शेगाव विकासापासून वंचित असलेल्या भोई समाजाचे प्रतिनिधी म्हणून गजानन रामकृष्ण हरी साटोटे यांना राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य म्हणून घेण्यात यावे, अशी मागणीचे निवेदन शेगाव येथील तहसीलदाराच्या माध्यमातून महामहिम राज्यपालाकडे शेगाव भोई समाज मंडळाच्या वतीने पाठविण्यात आले. याबाबत महामहिम राज्यपाल यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजपर्यंतही भोई समाजाला महाराष्ट्राच्या विधिमंडळात प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. भोई समाज व तत्सम जातींची जवळपास पंचेचाळीस इतकी लोकसंख्या असून भोई समाजाचा आर्थिक, शैक्षणिक, राजकीय, सामाजिकदृष्ट्या सर्वांगीण विकास झालेला नाही. भोई समाजातील प्रामाणिक, स्वच्छ प्रतिमा असलेले गजानन रामकृष्ण हरी साटोटे यांना राज्यपाल नियुक्त म्हणून विधान परिषद सदस्य पदावर राज्यपालांनी घ्यावे, अशा मागणीचे निवेदन पाठविण्यात आले आहे. या निवेदनावर भोई समाज ट्रस्टचे अध्यक्ष उमेश सुरेश राजगुरे, अखिल भारतीय भोई समाज महिला आघाडी विदर्भ अध्यक्षा नर्मदा चिंतामण बावणे, वासुदेव ढोले, राजेश श्रीनाथ, प्रकाश भारसाकडे, रमेश अळणे, विजय साटोटे यांच्यासह समाज बांधवांनी सह्या केल्या होत्या.
नमस्कार, मी भोई समाज युवा मंच विदर्भ अध्यक्ष तथा भाजपा शेगाव शहर सोशल मीडिया प्रमुख उमेश राजगुरू. आम्ही तहसीलदार साहेबांना, राज्यपाल महोदयांना आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय सचिव गजाननदादा साटोटे यांना विधान परिषदेवर सदस्य म्हणून नियुक्ती करावी कर त्याकरिता आम्ही राज्यपाल महोदयांना निवेदन दे देत आहे. आमचा समाज हा खूप वंचित राहिलेला आहे आरक्षणापासून, इतर सामाजिक क्षेत्रामध्ये खूप सारा. त्याकरता आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून भोई समाज राज्यपाल महोदय आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना सर्वांना आम्ही निवेदन देणार आहे. धन्यवाद.
मी नर्मदा बावणे, मी विदर्भ अध्यक्ष. मी गजानन दादा साटोटे यांच्यासाठी तहसीलदार साहेबाकडे एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचं राज्य हां राज्यपालांनी त्याचं हे कर म्हणजे दखल घ्यावी.
ठीक.
मी रमेश नामदेवराव भामोद्रे, अखिल महाराष्ट्र भोई समाजाचा सदस्य. आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये श्री गजानन रामकृष्ण साटोटे, भोई समाज राष्ट्रीय संघटनेचे अध्यक्ष यांची विधान परिषदेवर निवड होण्यासाठी आम्ही अर्ज सादर केलेला आहे.
महाराष्ट्रातून एकूण आमच्या भोई समाजाची जी संख्या पाहिली, लोकसंख्या पाहिली तर चाळीस ते पंचेचाळीस लाख अशी लोकसंख्या आहे. आणि या एवढी मोठी लोकसंख्या असतानासुद्धा आमच्या समाजाला कुठेही या राजकीय याच्यामध्ये स्थान दिलेलं नाही. त्यामुळे आज आमचा हा भोई समाज हा एकदम मागासलेला राहिलेला आहे. कसल्याही प्रकारचं राजकीय बळ त्यांच्या पाठीमागे नसल्यामुळे कुठेही त्यांना स्थान मिळालेलं नाही. म्हणून आम्ही सर्व भोई समाज एकत्र येऊन आमचे जे राष्ट्रीय नेते आहेत श्री गजानन रामकृष्ण साटोटे यांना विधान परिषदेवर स्वीकृत सदस्य म्हणून घ्यावं असे आम्ही सगळ्या भोई समाजाच्या वतीने आपणा विनंती अर्ज सादर केलेला आहे. राज्यपाल महोदय यांनी आपल्या कोठ्यामधून आमच्या या भोई समाजाला जर प्रतिनिधित्व दिलं तर आमच्या भोई समाजाची प्रगती निश्चितच होईल. यासाठी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत आणि आपण त्याचा आमच्या अर्जाचा विचार करावा अशी आपणास मी विनंती करतो.
बोला बोला.
नमस्कार, मी विजय चिंतामण साटोटे, निषाद पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव. आज शेगाव इथे तहसीलवर भोई समाज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने विधान परिषदेवर घेण्यासाठी आमच्या भोई समाजाचे एक धडाडीचे कार्यकर्ते आणि नेते, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय सचिव गजाननदादा साटोटे यांना विधान परिषदेवर घेण्यात यावे राज्यपाल कोट्यातून, अशी आमची मागणी आहे. आणि महाराष्ट्रातून पूर्ण निवेदन देण्याचे आम्ही हे कामं करून राहिलो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा भोई समाज उठून पेटलेला आहे की गजाननदादा साटोटे यांना विधान परिषद देण्यात यावी अशी आमची पूर्ण भोई समाजाची मागणी आहे. आज आम्ही आज दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस शेगाव तहसीलवर निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबाला. असेच महाराष्ट्रातील सर्व भोई समाज समाज आणि जेवढेही संघटना आहेत आमच्या मासेमारीच्या, त्यांनी निवेदन गजाननदादा साटोटे यांच्या नावाचे द्यावे आणि गजाननदादा साटोटे यांना विधान परिषदेवर राज्यपाल कोट्यातून आमदार घेण्यात यावे अशी आमची सर्व समाजाची मागणी आहे. कारण की आमचा समाज विकासापासून खूप वंचित आहे. किती वर्षापासून सत्तर अठ्याहत्तर वर्ष झाले आज देश स्वतंत्र व्हायला आमच्या समाजाला न्याय मिळत नाही. त्या न्यायासाठी आमचा एक वकील घेण्यात यावा अशी आमची समाजाची पूर्ण मागणी आहे.